खेड तालुक्यात लग्न जुळवण्याच्या आमिषाने एका शेतकऱ्याची तब्बल 1,60,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या चार महिलांच्या विरोधात जून 2025मध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील लुटारू दुल्हन आणि तिच्या कथित नातेवाईक महिलांना अटक करण्यात आली आहे. या संदर्भात आनंदा सयाजी जैद, वयवर्षे 60, राहणार जैदवाडी, तालुका खेड यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. जैद यांच्या तक्रारीनुसार त्यांच्या शेती करणाऱ्या मुलाचे लग्न मराठवाड्यातील मुलीशी त्यांच्या ओळखीच्या ज्योती संतोष तांबोळी, वयवर्षे 40, राहणार वडगाव सहाणी, तालुका जुन्नर या महिलेच्या मध्यस्थीने ठरले होते. सुवर्णा उत्तम गव्हाणे, वयवर्षे 28, राहणार उमरगा, जिल्हा उस्मानाबाद असे नाव सांगण्यात आलेल्या मुलीबरोबर हे लग्न ठरले. त्या मोबदल्यात मध्यस्थी ज्योती तांबोळी, मुलगी सुवर्णा गव्हाणे तसेच सुवर्णाची मामी अनुसया राजेंद्र मोरे, वयवर्षे 50, राहणार उमरगा आणि मावशी मनीषा बाळू कदम, वयवर्षे 45, राहणार यशवंत कॉलनी, निलंगा, जिल्हा लातूर यांनी संगनमत करून फिर्यादीकडून 1,60,000 रुपये घेतले. इतरही खर्च मुलाकडच्यांनी केला. त्यानंतर काही गडबडीत लग्नही लावण्यात आले. लग्नानंतर नवरीची कथित मामी आणि मावशी तिच्याबरोबर जैदवाडी येथेच थांबल्या. दुसऱ्या दिवशी परगावी नातेवाईकांकडे मयत झाले. तो अंत्यविधी उशिरा झाल्याने जैद कुटुंबीय तो उरकून रात्री 12च्या सुमारास घरी येऊन झोपले. आधी लग्न आणि नंतर या गडबडीमुळे सर्वजण गाढ झोपी गेले. ती संधी साधून रात्री 2च्या सुमारास नवरी आणि बरोबरच्या दोन महिलांनी मागच्या दरवाजामधून पोबारा केला. ही घटना 22 एप्रिल ते 25 एप्रिल 2025 दरम्यान घडली होती. ही संपूर्ण घटना पूर्वनियोजित फसवणूक असल्याचे निष्पन्न झाले होते. आता त्यातील आरोपी महिलांना अखेर अटक करण्यात आली आहे.